जय भीम. अरे जय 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 भीम.
In the mix.
तू है ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकायला घर, तोडलं अन्यायाचं गबाड. माय बापाने प्रेम केलं साऱ्याले समान, आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकायला घर, तोडलं अन्यायाचं गबाड. उमा भीमा भीमा तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नवी मुंबई युवक जिल्हाध्यक्ष अनु आंग्रे व महाराष्ट्र प्रदेश सचिव गौरी आंग्रे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही नवी मुंबई दिघा तलावाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. समीर दळवी प्रस्तुत वाद्यवृंद क्रांतीसूर्य बाबासाहेब या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अनु आंग्रे व गौरी आंग्रे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करत या कार्यक्रमाची सुरुवात केली. या कार्यक्रमादरम्यान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जीवनगाथा व विचार प्रदर्शित करणारी गाणी तसेच बुद्ध भीमगीतांचा बहारदार नजराणा सादर करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. यावेळी समाजसेवक राहुल आंग्रे, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिक, अनुयायी व दिघ्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भीमगीतांनी दिघ्यात मैफिल जमली होती. या भीमगीतांवर अनु आंग्रे व गौरी आंग्रे यांनी ठेका धरला. तसेच दिघ्यातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा मनसोक्तपणे आनंद लुटला.
सर्वप्रथम या भारत भूमीच्या मातीत जन्मलेले सर्व समाजसुधारक असतील, संत असतील, विचारवंत असतील किंवा राजे असतील, त्या सर्वांना माझा सर्वप्रथम वंदन. डिगा हा परिसर आपल्याला परिचयाचा आहे. डिगा वस्ती, इथे अनेक धर्माचे, अनेक जातीचे लोक इथे राहतात आणि किशोरभाई अन्नू आंग्रे हे माझे मोठे बंधू आणि गौरी बहिणी ज्या आहेत आणि राहुल आंग्रे हे तीन जे आहेत, या आंग्रे परिवाराच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून इथं विविध कार्यक्रम राबवतात. ते कार्यक्रम सांस्कृतिक असतात, शैक्षणिक असतात किंवा महिलांच्या सशक्तीकरणासाठी असतात.
माझ्या माहितीनुसार अनुभाई आंग्रे जे आहेत हा कार्यक्रम फक्त घेण्यासाठी कार्यक्रम घेत नसतात, मग तो कुठल्याही समाजाचा असेल, मग ती शिवछत्रपतींची जी असेल पालखी असेल किंवा इथे ईदचा असेल, रमजान ईदचा कार्यक्रम असेल, बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यक्रम असेल किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमात जेव्हा जेव्हा किशोरभाई अन्नू आंग्रे आणि आपले गौरीताई जेव्हा जेव्हा हे कार्य करतात तर खरोखर मनापासून अंतःकरणापासून करतात. म्हणून आपण पाहत असाल की तेवढी लोकांची गर्दी आहे आणि अनुभाई किशोर आंग्रे यांना आणि गौरी वहिनींना मानणारा एक मोठा वर्ग इथे तयार झालेला आहे. आणि याच्यापाठी फक्त आणि फक्त श्रेय आंग्रे फॅमिलीला जातं, कारण की ते तना मनाधनापासून आणि मी जेवढं त्यांना ओळखतो त्यांचा मित्रपरिवार आपल्याला माहिती आहे पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रभर आहे, परंतु त्यांच्याकडे पाहताना की त्यांच्यासोबत असताना त्यांनी कधीच कुठल्याही मित्राला त्याची जात पात धर्म कधीच विचारलेला नाही आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे असे किशोर अनुभाई आंग्रे हे खरोखर नवी मुंबईमध्ये जे आज देशात आपण वातावरण पाहताय, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न हाणून पाडण्याचा अनुभाई यांच्या कुठून तरी प्रयत्नातून मला असं वाटतं ते तो सफल ठरणार नाही आणि दिघामध्ये शांतता नांदेल, सर्व जाती धर्मामध्ये एकोपा नांदेल अशी मी ते आशा व्यक्त करतो.
आज ह्या दिघा परिसरामध्ये 5 ते 6 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्या धर्माला ना मानून आणि जातीवादाचा ना विचार करताना डॉक्टर बाबासाहेबांची जयंती थाटामाटाने साजरी करतो आणि ह्या जयंतीला सर्व भीमसैनिक समाजाचे लोक येऊन उपस्थित राहतात. मी बुद्धाच्या चरणी आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करते की असंच त्याला नेहमी यश मिळू दे.
सर्वात प्रथम तर मी परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व समस्त देशवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देते व तसेच या दिघा परिसरामध्ये अनुभाई आंग्रे आणि गौरीताई आंग्रे हे अतिशय उत्तम पद्धतीने आपलं समाजकार्य करतात आणि आज त्यांनी इथे जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप अतिशय सुंदर पद्धतीने आज साजरी केली आणि त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे वहिनीचं आणि दादाचं. आणि ते असे आहेत दादा आणि वहिनी की अहोरात्र कधीही कोणीही आवाज दिला तर गरजू माणसांच्या मदतीला उभे राहतात आणि मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.